एक विनंती करतो की आता महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये महापुराचं एकदम भयंकर जाळं पसरलेलं आहे आणि मी परवापासून आवाहन केलं आहे, मी एक व्हिडिओ व्हायरल केला आहे की ज्याला जेवढं जमेल, कोणाला 100 रुपयाच्या वह्या, कोणाला पेन, पुस्तक, शाळेची बॅग, जे आपल्या परीनं ते माझ्या JM Mhatre charitable संस्थेमध्ये जर किंवा इकडच्यांनी जर रामेश्वरकडे जमा केलं तर त्याची पोचवण्याची जबाबदारी मी स्वतः घेतलेली आहे. कारण एका मुलीचा व्हिडिओ परवा व्हायरल झाला आहे, ती त्याच्यात बाईटमध्ये बोलली आहे की आम्हाला आता पाण्याची भीती, आम्ही जगू की मरू. ती 7 वर्षाची मुलगी आहे, तिला काय बिचारीला कळणार, निष्पाप मुलगी. आणि ती एक वाक्य जे बोलली ते माझ्या खरोखर मनाला लागून गेलं की ती बोलली की आमचं शैक्षणिक साहित्य देखील वाहून गेलं, आम्हाला वही पेन काहीच राहिलं नाही. म्हणजे ती एवढ्या पुराच्या ह्याच्यातून, भीतीच्या ह्याच्यातून पण ती शाळेला विसरली नाही, शिक्षणाला विसरली नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नुसतं आता भाषणांबाजीमध्ये मी काय वेळ घालवला नाही. काल व्हिडिओ व्हायरल केला, किमान 50,000 वह्या, पेन, पुस्तकं आणि दप्तरं पाठवण्याचा मानस मी पुढच्या 15 दिवसात ठेवला आहे आणि तो नक्कीच मला वाटतं या तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने मी 100% पूर्ण करीन असं मला वाटतं. कारण शिक्षण, जसं तुम्ही एक भारताच्या म्हणजे विकासाचा गाभा आहात, तसंच शिक्षण देखील आणि ही चिमुकली मुलं देखील आपल्या पुढचं भविष्य आहे, तर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. घेतली पाहिजे म्हणण्यापेक्षा की आपलं कर्तव्य आहे, तर ते कर्तव्य बजावण्यासाठी आपण आशा वर्कर आहात. मला माहिती आहे वेतन कमी असेल, परंतु 5 वह्या जरी दिल्या 100 रुपयाच्या तरी कोणाचं तरी एखाद्याचं शिक्षण त्याच्या पुढे चालणार आहे. तर आपण नक्कीच रामेश्वरकडे जमा करावं आणि माझ्यावर विश्वास ठेवून त्या वह्या मी माझ्या घरात ठेवणार नाही आहे किंवा कुठेही इथे देणार नाही आहे. 100% त्या वह्या आपण जिथे जिथे मला मागण्या आलेले आहेत, खूप मागण्या चालू आहेत, 1 लाख जणांनी तो व्हिडिओ काल एका दिवसात बघितलेला आहे. तर एवढी गरज आहे असं मला दिसलं, कारण कोणी प्रयत्न करण्यापेक्षा आपण स्वतःपासून ते सुरू करावं असं मला वाटलं. तर नक्कीच ती एक तयारी तुम्ही ठेवा. सगळ्यांना, तुम्हाला देखील, महिलांनाच नाही आपल्या पुरुषांना देखील तीच विनंती आहे. तर आपण देखील मी अशी विनंती करतो की आपण सहकार्याची भूमिका बजावा आणि आपण कुठेतरी एक कोणाचा तरी आधार व्हा, एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून कौतुक करतो. रामेश्वर, तुझं तर कौतुक नेहमीच करतो, नेहमी आसरा साधा विचार आहे तो. आज सरपंच नसला तरी सरपंचासारखा आहे. आज जरी भाजपमध्ये असलो तरी हे उघडपणे बोलावं लागतं की तो त्या पद्धतीनं काम करतो. म्हणजे एखाद्याला पद असो नसो, परंतु नागरिकांची जुळलेली नाळ ही कधी तो सोडायला मागत नाही. त्यामुळे तुझं मनापासून कौतुक, सर्वांचंच तुमचं मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.